आपण इल्लूर ग्रामपंचायतमध्ये आलो आहे. जवळपास या ठिकाणी पावणे बारा वाजलेले आहेत, तरी पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ग्रामपंचायतला लॉक आहे आणि ग्रामपंचायत इल्लूर हे आम्ही जवळपास एक अ, तासापासून या ठिकाणी आहोत आणि ग्रामपंचायतला लॉक आहे. ग्रामपंचायतचा सगळे कारभार करण्यासाठी या ठिकाणी कोणी व्यक्ती नाही. ग्रामपंचायतमध्ये लॉक लावलेला आहे. सकाळपासून आलेले लोक या ठिकाणी आपले काम सोडून ग्रामपंचायत आलेले आहेत, परंतु या ठिकाणी काल हे, हे यांचं असं म्हणणं आहे की काल पण ग्रामपंचायतला लॉक लावलेला होता आणि आज पण आहे. म्हणजे दररोज ग्रामपंचायत कामासाठी आलेले लोक ग्रामपंचायत बंद असल्यामुळे ते खाली हाताने आपले काम करत नाही, खाली हाताने वापस जात आहेत.
हा, मी काय म्हणतो, सरपंच उपस्थित मी काय म्हणतो, सरपंच उपस्थित नाही, उपसरपंच उपस्थित नाही, ग्रामपंचायत सचिव उपस्थित नाही आणि चपराशी सुद्धा उपस्थित नाही, तर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे हे आमचं म्हणणं आहे.
याबद्दल याबद्दल नागरिकांचं असं म्हणणं आहे की ग्राम राहत नाही, उपस्थित राहत नाही, त्याच्यामुळे लोकांचे काम अडलेले असतात. तर गाव करण्या करण्या गावकऱ्याची अशी मागणी आहे की यांच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे, अशी यांची मागणी आहे. कॅमेरामॅन किशोर दुर्गेसोबत मनोज उराडे, Ajinkya Maharashtra news, Gadchiroli.